ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी, नांदगावच्या साकोरात मोरखडी बंधाऱ्याला पुन्हा गळती लागल्याचं समजतंय. बंधाऱ्याच्या गळतीमुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. तातडीने पाणी गळती थांबवण्याची मागणी करण्यात येते. अजूनही बंधाऱ्यातून पाणी गळती सुरूच आहे. प्रशासन मात्र या क्षणी ढिम्म असल्याचं पाहायला मिळत आहे. बंधाऱ्याच्या भरावावर झाडे झुडपे वाढल्यानं झाडांच्या मुळ्यांमुळे बंधाऱ्याला गळती लागलेली आहे. मातीचा भराव साथ सोडत असल्यानं बंधाऱ्याला धोका निर्माण झालेला आहे. 2 वर्षांपूर्वीही हा बंधारा फुटला होता. प्रशासनाने तातडीने या बंधाऱ्याची दुरुस्ती करावी अशी ग्रामस्थांनी मागणी देखील केलेली होती. या संदर्भात आमचे प्रतिनिधी निलेश वाघ सध्या या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. निलेश, नांदगावच्या साकोरात मोरखडी बंधाऱ्याला पुन्हा गळती लागलेली आहे, सध्या तिथली काय स्थिती आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर नांदगावचा हा जो मोरखडी बंधारा आहे, मी या ठिकाणी आता उभा आहे, या ठिकाणी जो बंधारा आहे त्याला मोठ्या प्रमाणावर गळती लागली आहे आणि बंधाऱ्याचं माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की हा बंधाऱ्याची जी भिंत आहे त्या भिंतीचा जो भराव आहे त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर झाडे झुडपे वाढली आणि त्यामुळेच ह्या भागातील जो माती जो आहे त्या मातीच्या भरावातून मोठ्या प्रमाणावर पाणी वाहताना दिसतं. आपण बघू शकतो या ठिकाणी या जी गळती लागली आणि ते पाणी जे ते संपूर्णतः रोडवर येताना दिसतंय. विशेषतः आपण जर पाहिलं तर नांदगाव हा तसा आवर्षणग्रस्त भाग आहे. या भागात पावसाचं प्रमाण जे ते देखील अत्यल्प असल्यामुळे या बंधारे जे आहेत ते कमी प्रमाणात भरताय. नंतरच्या थोड्याफार झाल्या पावसावर हा बंधारा जो आहे तो कुठेतरी भरला होता आणि त्यातलं हे आता जे पाणी जे ती गळती होत असल्यामुळे पुढच्या काळामध्ये रब्बीचा जे शेती सिंचनाचा प्रश्न असेल किंवा या भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे तो गंभीर होणार आहे. आपण जर पाहिलं तर मागच्या 2 वर्षापूर्वी देखील हाच बंधारा जो आहे तो फुटून मोठ्या प्रमाणावर पाणी वाया गेलं होतं आणि या ठिकाणच्या शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. त्याच पद्धतीने आता देखील आपण पाहिलं तर या बंधाऱ्याला आता मोठ्या प्रमाणावर गळती होते आणि हे जे मोठ्या प्रमाणावर पाणी जे आहे ते वाहून जात आहे. त्यामुळे पुढच्या काळात जी परिस्थिती जी ती गंभीर होणार आहे आणि जर मोठा पाऊस जर झाला तर पुन्हा एकदा बंधाऱ्याला फुटण्याचा धोका देखील या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्यामुळे या परिसराच्या बंधाऱ्याखालचे जे शेतकरी असेल किंवा शेती असेल ती धोक्यात आली. एकंदरीत अशी जर स्थिती पाहिली तर वारंवार प्रशासनाकडे मागणी करून देखील प्रशासन जे आहे ते ढिम्म आहे आणि कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये कुठेतरी नाराजी आहे आणि हा बंधारा तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी या भागातील नागरिकांची होती.
नक्कीच निलेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.